नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या उद्यापासून लागू. 31 जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीच्या दिशेने रवाना झाले असून त्यांच्या या दौऱ्यामुळे मंत्रिमंडळ फेरबदलाच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. त्यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंत देखील मुंबई विमानतळावर उपस्थित होते आणि या दोघांमध्ये तिथेच काही वेळ चर्चा झाली. सध्याच्या पावसाळी अधिवेशनात शिवसेनेच्या अनेक नेते व मंत्र्यांवर वादंगाची छाया आहे. संजय गायकवाड यांचा कर्मचाऱ्यांना मारहाणीचा प्रकार, संजय शिरसाट यांचं कॅशबॅक प्रकरण आणि गृहमंत्री योगेश कदम यांचा सावली बार संदर्भातील वाद या सर्व प्रकारांनी सरकारची प्रतिमा डागाळली आहे. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केल्याने शिवसेनेतील वादग्रस्त मंत्र्यांच्या पदावर गंडांतर असल्याची जोरदार चर्चा आहे. या पार्श्वभूमीवरच एकनाथ शिंदे यांचा अचानक दिल्ली दौरा होत असल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दहीहंडीला साहसी खेळांचा दर्जा मिळाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रो गोविंदा स्पर्धेची घोषणा केली होती. ही स्पर्धा यंदा वादात सापडली आहे. याचं कारण म्हणजे मुंबईतील दिग्गज जय जवान पथकाला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. जय जवान पथकानं स्पर्धेसाठी वेळेत एंट्री न भरल्यानं जय जवानला स्पर्धेतून बाद ठरवण्यात आलं आहे. या प्रकरणात राजकारण असल्याचा आरोप होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशी विदेशी दारूचे भाव सध्या गगनाला भिडल्यामुळे आता काही नशाखोर मंडळी ब्रँड बदलत देशप्रेमी बनल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. दारुड्या लोकांची मैत्री ही कायम पक्की असल्याचे समाजात नेहमीच बोलले जाते. मात्र सध्या मद्याच्या भाववाढीमुळे ही उदार मैत्री ही दाता शोधण्यात व्यस्त आहे. विदेशी दारू ढोसण्यासाठी 2-4 मित्र एकत्र होऊनही एकमेकांचे पैसे जमा करूनही केवळ एखाद्याच बाटलीचे मॅनेजमेंट होत असल्यामुळे त्यामध्ये कोणाचीच नशा भागत नाही. त्यामुळे एकमेकांचे मित्रच आता एकमेकांना कट मारून चक्क देशी दारूच्या दुकानाकडे धाव घेताना दिसून येत आहे. विदेशी मद्याच्या भाववाढीमुळे सर्वसामान्य काबाडकष्ट करणारी मंडळी आता चक्क हातभट्टी गावठी दारू आणि फुग्यांचा आस्वाद घेण्यात दिसून येऊ लागली आहे. या दुकानदारांसमोर मद्यपींची गर्दी होत असून बार चालकांना चांगलाच फटका बसला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS या अभ्यासक्रमांसाठी बुधवारी सायंकाळपर्यंत 60,000हून अधिक अर्ज आले असून अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना गुरुवारी कागदपत्रे अपलोड आणि शुल्क भरण्यासाठी मुदत आहे. MBBS व BDS अभ्यासक्रमांसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची अंतरिम यादी 2 ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात येणार असून यानंतर पहिली गुणवत्ता यादी 7 ऑगस्ट रोजी जाहीर होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या 10 योजनांमुळे राज्य सरकारला यंदा केंद्र सरकारकडून 1.36 लाख कोटींचे कर्ज घ्यावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर आता 10पैकी मुख्यमंत्री तीर्थदर्शन, मुख्यमंत्री वयोश्री योजना, 1 रुपयात पीक विमा आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या 4 योजनांना ब्रेक लावला आहे. याशिवाय 2025-26 वर्षातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तरुणांची नोंदणी बंद असून सध्याच्या प्रशिक्षणार्थींना जून जुलैचे विद्यावेतन मिळाले नसल्याची बाब समोर आली आहे.